आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975962891 आणि 9975. महाडिक कुटुंबियांच्या वतीने इफ्तार पार्टीचे आयोजन, 15 वर्षांची परंपरा आजही कायम. येलूर तालुका वाळवा येथे महाडिक कुटुंबियांच्या माध्यमातून गेली 15 वर्षापासून मुस्लिम बांधवांच्यासाठी रमजान सणाचे औचित्य साधून इफ्तार पार्टीचे आयोजन केले जाते. काल शनिवार दिनांक 29 रोजी तंटामुक्त अध्यक्ष राजन महाडिक व संध्याराणी राजन महाडिक यांच्या घरी इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम बांधव नागरिकांसाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टी दरम्यान ज्येष्ठ मुस्लिम बांधवांचा सहपत्नी मान्यवरांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. येलूर गावामध्ये गेली अनेक वर्षांपासून मुस्लिम व हिंदू गुण्या गोविंदाने नांदत आहेत. हीच परंपरा आजही सुरू ठेवत राजन महाडिक यांनी इफ्तार पार्टीचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सत्यजित देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक राहुल महाडिक, भाजप नेते सम्राट महाडिक यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
आज येलूरमध्ये आम्ही महाडिक परिवाराच्या वतीनं दावत इफ्तारचं आयोजन केलेलं होतं. गेली 15 ते 20 वर्ष सातत्यानं आम्ही आमच्या येलूर गावातील मुस्लिम बांधव भगिनींच्यासाठी ह्या पवित्र रमजान महिना जो असतो आणि यामध्ये उपवासही असतो, हे अतिशय महत्त्वाचं कारण आहे आणि त्यामध्ये आणि त्यांच्या सणामध्ये कुठेतरी सामील व्हायचं म्हणून आम्ही हे सातत्यानं अशा प्रकारचं आयोजन करत आलेलो आहोत. आज या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिराळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार सतीशभाऊ देशमुख, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे नेते राहुलदादा महाडिक, त्याचबरोबर युवक नेते व शिराळा वाळवा मिल्क प्रोडक्ट्स कंपनीचे अध्यक्ष सन्मान्य सम्राट बाबा महाडिक हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित होते आणि त्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. खरं वास्तविक सांगायचं म्हणजे येलूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राहुलदादा महाडिक असतील, मीनाक्षीताई महाडिक असतील किंवा नानासाहेब महाडिक यांचा सातत्यानं प्रभाव राहिलेला आहे. या माध्यमातून आम्ही सर्व समाज या मतदारसंघातील एकत्र जोडण्याचं काम आम्ही करत आहोत आणि हे असंच कार्य आमच्यातून चालू राहणार आहे. आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं येलूरमधील मुस्लिम बांधव आणि भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांचंही या ठिकाणी मी या निमित्तानं आभार मानतो. तसेच येणारी ही रमजान ईद असेल किंवा ईद ई मिलाद म्हणतो आपण, ते त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं शुभेच्छा या ठिकाणी आम्ही महाडिक कुटुंबाच्या वतीने देत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव यास्मीन जावेद अत्तार. मी येलूर गावची राहणारी असून आज येलूर गावामध्ये खूप छान असा इफ्तार पार्टीचं आयोजन राजन महाडिक भैया आणि संध्या दिदी यांच्यातर्फे खूप छान पद्धतीनं आयोजित केलेलं होतं. या गावामध्ये माझ्या येलूर नगरीमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य असणारं एक खूप छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. त्याचबरोबर माझ्या मुस्लिम बंधू भगिनी दोघांचाही यथोचित सत्कार या कुटुंबातर्फे करण्यात आला. अगदी जास्ती संख्या नसली, मुस्लिमची जास्त संख्या नसली तरीसुद्धा या ठिकाणी प्रत्येकाला मान सन्मान देण्यात आला. या ठिकाणी कुणी श्रीमंत आहे म्हणून त्याचा मान नाही किंवा गरीब आहे म्हणून त्याचा सत्कार नाही, तर प्रत्येक व्यक्तीचा, इच अँड एव्हरी पर्सनचा या ठिकाणी खूप छान पद्धतीनं सत्कार करण्यात आला आणि अगदी आनंदमय वातावरण आहे. 27व्या रोजा आमचा मोठा असतो, त्या रोजाच्या संध्याकाळी यथोचित जेवण पण या कुटुंबियाने आम्हाला दिलेलं आहे. त्यामुळं समस्त मुस्लिम बंधू भगिनी यांच्यातर्फे मी महाडिक कुटुंबियांचं मुख्यत्वे राजन भैया आणि संध्या दिदी यांचं मनापासून आभार मानते आणि असंच प्रेम कायमस्वरूपी आमच्यावर त्यांचं राहू दे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
येलूर गावची मी रहिवासी आहे. माझं नाव शाहीन इक्बाल अत्तार आहे आणि लग्नानंतरचं नाव शाहीन समीर तांबोळी, चिकुर्डे येथे. इथं राजन महाडिक साहेब, राजन महाडिक दादा आहेत, यांनी इफ्तार पार्टीचं आयोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. खरं तर ही भरपूर वर्षाची परंपरा आहे आणि राजन महाडिक दादांनी आम्हाला इथं संधी दिली आणि दरवर्षी ते न चुकता इथं इफ्तार पार्टीचं आयोजन करतात आणि हिंदू मुस्लिम हा एकता जपून ठेवतात, त्याबद्दल त्यांचं आणि संध्या दिदींचं खूप खूप आभारी आहे.